नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी, संचालक राष्ट्रीय सेवा योजना, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत येणाऱ्या सर्व जिल्ह्यातील माझ्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातील स्वयंसेवक बंधू आणि भगिनींना मी जाहीर आवाहन करू इच्छितो की दैनिक सकाळ मार्फत जे विद्यार्थ्यांच्या लीडरशिप डेव्हलपमेंटसाठी जी काम करणारी संघटना आहे यिन Young Inspirators Network, या नेटवर्कच्या अंतर्गत येणाऱ्या एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मी आपला सर्वांना विनंती करतो की आपण या यिन या ॲपद्वारे आपली नोंदणी करावी. ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे त्याच विद्यार्थ्यांना आपलं मतदान पण करता येणार आहे. प्रत्येक महाविद्यालयातून एक जिल्हा म्हणजे अध्यक्ष असेल आणि एक कार्याध्यक्ष असेल आणि त्यामार्फतच जिल्हा स्तरावरती त्यांची निवड करण्यात येणार आहे आणि जिल्हा स्तरावरनं ते राज्य स्तरापर्यंत ही सगळी विद्यार्थी आपले पोहोचणार आहेत. त्यामुळं मी राष्ट्रीय सेवा योजनेच्या सर्व स्वयंसेवक बंधू भगिनींना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या महाविद्यालयामार्फत, प्राचार्यामार्फत आपण या यिन Young Inspirators Network या समूहामध्ये आपली नोंदणी करावी. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल मार्फत प्ले स्टोअरमधून एक ॲप डाउनलोड करायचे, ते सकाळचं यिन हे ॲप आहे आणि त्या ॲपद्वारे आपण नोंदणी करून आपला मोबाईल नंबर, आपला आधार कार्ड या हे टाकल्यानंतर, ही नोंदणी केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन त्यामध्ये होईल आणि जे विद्यार्थी हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील त्याच विद्यार्थ्यांना आपला मतदानाचा हक्क हे पण ऑनलाईनच आपल्याला करता येईल. त्यामुळं मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या ॲपद्वारे आपली वोटर्स नोंदणी ही लवकरात लवकर करावी आणि या महाराष्ट्र लेवलवरती होणाऱ्या सकाळच्या या उपक्रमामध्ये आपण आपला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपलं जे नेतृत्व गुण आहे त्या नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी हे जे मोठं प्लॅटफॉर्म सकाळ माध्यमाच्या वतीने आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे त्याचा आपण लाभ घ्यावा एवढी विनंती आपल्याला करतो. धन्यवाद.